हाय हॅलो.
तू जेवण काय खायलास?
हा हा.
कशाची भाजी खायलास तू?
हम्म, हम्म.
डाळ.
हम्म, हम्म. ते ते. हम्म.
Hi hello friends.
काय म्हणाले त्याचं?
तसं बोलायचं, तसं ओरडायचं नसतं.
हाय हाय हॅलो म्हण.
बरं, हाय हॅलो. हां.
हाय हॅलो म्हण.
हाय हॅलो, एवढ्या हळूने म्हण.
तसं नाही.
हां.
हाय हॅलो म्हण तसंच.
हाय हॅलो असं का?
तसं नाही.
मग कसं?
हाय हॅलो म्हण तसंच.
Hi hello.
हे हॅलो हाय नाही.
हा, बरं, बाय बाय असं म्हणू का? तसं का करतो तू गदापणा? ते बघतो बघतो तुला ते बाळ.
हं?
ते बघतात तुला.
मी
हम्म.
नाही बघू दे ना. मला मला नाही बघू.
नीट जेवायचं असतं बाळा. हम्म. तुझं जेवण झालं का? जेवण झालं? बर.
Bye bye.
कुठं चाललास?
बाय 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 म्हण.
नग, आताच बाय बाय म्हणायचं.
कसं म्हणलं?
आ?
कसं म्हणलं ते?
<laughs> आधी व्यवस्थित बोलायचं. हाय हॅलो फ्रेंड्स, तुम्ही जेवण केलं का?
तसं नाही मम्मी.
मग कसं?
हाय हॅलो म्हण.
हाय हॅलो म्हणते. मग कसं?
हा हॅलो म्हण.
हॅलो.
हॅलो नाही, हा हा हाय हॅलो.
हाय.
बाय म्हण म्हण.
बाय नसते म्हणायचं. आता बोल ना, तिथं कोण आहे म्हणायचं.
बाय बाय म्हण.
व्हिडिओला लाईक करा म्हण.
योजनेला करा.
फॉलो करा.
फॉलो नको करू.
<laughs>
या म्हणा. एक फॉलो हा.
फॉलो करा म्हण ना.
एक फॉलो म्हणा.
बरं, सपोर्ट.
एक फॉलो नाही करत.
फॉलो नाहीत करत.
मम्मा म्हणाली.
मम्मी म्हणाली फॉलो करा.
हा.
तू म्हण ना.
तुम्ही नाही आला तिकडला. आतू आतू दिली कोणाला?
हा, हॅलो बाबू.
एवढं नाही येत आता.
कोण नाही येत इकडं?
काकू नाही येत तिकडला. नाही नाही मला.
बरं, एक मिनिट. Thank you, thank you म्हण. ते बघ, ते काय बोलतात तुला बघ ना.
हा.
आप तो बहुत तेज हो बाबू. Thank you म्हण.
Welcome सांगू welcome.
हळूच ओरडच. बरं, welcome पिलू.
Welcome नाही.
बरं, thank you बाळा.
Welcome.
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 तुला काय म्हणतात बघ ना.
Welcome.
Welcome.
Welcome welcome.
जेवण केलं का तुम्ही सगळ्यांनी?
सगळ्यांनी जेवण नाही करला.
<laughs> नाही केलं.
एका जेवण करलात.
काय खाल्लं बा?
तुम्ही नाही आलो तिकडला.
तू जेवायला बोलवलंस का? तू फ्रेंड्स लोकांना जेवायला बोलवलं का तू?
इथं बघ आहे का?
<laughs> इथं ताटातलं संपलं का तुझ्या येड?
हे बघ डोळे.
डोळे, हा.
मम्मी, हे बघ, इथं बघ.
हा. डोळे.
हाय काय?
हा.
हे बघ.
डोळ्यात बोट घालू नको माझ्या. इथं बोल, हे तर बोलव त्यांना.
माझं दिसत आहे. हे बघ, इथं बघ, दिसत का डोळे? दिसत का बघ.
<laughs> हा, तुझे डोळे डोळे दिसते तिथं आहे ना. हा, बोट लावायचं नसतं, त्यांच्या डोळ्यात बोट जात असतं.
हे बघ.
हे त्या मामांच्या डोळ्यात बोट जात असतं. बोट लावायचं नाही म्हणलं ना तुझं.
बघ.
मग ते लोक बघ, त्यांना लागतं, ते रडतात. ते काय म्हणतात मग, आम्ही जातो आमच्या घरी.
का म्हणून?
तू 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 परेशान करतोस म्हणून. पण ठीक आहे, थांब बाळा. जेवण केलं का विचार ना.
वाव.
या म्हणा, जेवण करायला या म्हणा.
एक नको.
<laughs> ये नाही ना काही म्हणत.
एक दादा आहे. एक जेवण करला. एक नको येऊ एकला.
हळूने बोलायचं असतं, त्यांना ऐकाय जातं.
एकटा ती शून्य या. एकले एक एकले खायला पण नाहीये.
<laughs> येडे, खायला नाही इथं आहे ना, भाजी आहे, भाकर आहे.
मग संपले का?
संपली का? थोडीच आहे, तुझ्या ताटातले देत ना आपण जेवायला त्यांना.
मला नको.
बरं, ठीक आहे, बोल.
गोळी खा.
कशाची गोळी आहे?
ती ती गोळी आहे.
तू बडबड जास्त करायलास म्हणून. तसं ओरडायचं नाही म्हटलं. ते काय म्हणतात बघ बाळ, गदा आहे का तुमचं?
Hi hello.
Pune, Pune.
Pune या.
पुण्याचे आहोत म्हणा.
पुणे या म्हण.
बरं, खाली बसून बोलते तर लागत होत.
एका आविष्कार या.
एक गाडी बसिया.
<laughs> गाडीत बसून या म्हणा इकडं.
दुसऱ्या गाडीत.
दुसऱ्या गाडीत.
एकले नाही येता, एक दुसऱ्या गाडी द्या. त्याची पाय दुखत्यात. गाडी द्या.
चलत आलं, चलत आलंच पाय दुखत्यात.
हा.
मग ते चलत
हॅलो, गाडी द्या बघ.
<laughs>
हा, एक एक नाही भाजी भाकर नाही खायला या.
हळूने बोललं, भाजी भाकर खायला नाही. तू काय खाल्लंस?
नाही, एक बाबा आहे.
बघ ना ते तुला छान छान काय काय पाठवतात तुला.
पप्पा आहे नाही?
हम्म.
तुमच्या पप्पा नाही का?
त्यांचे पप्पा आहेत ना.
मम्मी, तुला नाही म्हणालो.
हा. मग कुणाला?
हे ते मम्मीला.
<laughs> बरं बोल.
मम्मी, ते नाही येत.
हम्म.
पप्पा,
हा.
तुला नाही म्हणलं पप्पा.
बरं मला नको म्हणून. हा बोल.
पप्पा, एकदा या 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 पासाला या गाडी घेऊन.
चल चलत या म्हणा.
माझे पप्पा, सुनीते पप्पा,
चलत.
सुनील पप्पा, तू नाही म्हणत.
बरं मी नाही बोलत, शांत बसते मी. तसं तोंडात घालायचं बोल.
तू नाही बोलत मला. ह्याला पण नाही बोलत. एक या बासला या. स्वामी करतो, मी करतो ना.
बरं तू कर. मला बघू दे कोण काय म्हणाले ते. हा, तुझे पप्पा कुठे आहेत म्हणते तर झोपले तर.
नाही, मी करतो, आज करतो.
हम्म. तसं नसतंय करायचं, त्यांना लागत असते त्यांच्या चेहऱ्यावर.
हॅलो म्हणजे बघ बघ.
बोलतो.
हॅलो, काय करत?
फोन नसतंय घ्यायचा सोबत. असं ठेवून पडत असतो फोन.
बघ, नाही पडत बघ.
तू तू ऐक, मी तुला जेसीबीच आणणार नाही मग.
पडते का?
नाही मग शांत ते बोल.
आणि
मग तुला जेसीबी आणते ना मी.
टीव्ही घेतलं.
हा जेसीबी आणते मी, दुसरी आणते नवीन दुकानातून. हा.
आता आता सांगलेली.
हॅलो, काय करते कामिनी? जेवण केलं का?
हॅलो, येते नाही पण यायला नको येता.
का म्हणून यायचं जेवायला या म्हणावं कामिनीला.
नको येऊ, नको येता.
<laughs> नको याय म्हणायचं नसतंय.
नाही येता. या ना.
हा.
नको या म्हणा. नको या ना.
हे शांत बस, त्यांना गाडी भेटत नाही.
कुठे गाडी?
चलत या म्हणावं.
चालत नको.
का?
गाडी घेऊन गाडी पेटी टाकला पेटी ना.
नाही भेटत गाडी, तुझी जेसीबी घेऊन जा.
ना, त्यांना बस नाही येत.
हम्म.
मग
बाळा बसले मी तुला बोलते, ठीक आहे बाळ.
तू माझी नाही आला.
हम्म. बाळ झोपलं का म्हणावं.
बंडीत पैसे नाही झोपलात. काकू पैसे नाही झोपलात. एकली टिश्यू पण आहे आणि टिश्यू पण आहे मला.
ताईला बोल.
बघ.
ताईला बोल का म्हणे, ताईला बोल.
ताई
बाय.
अनुष्का दीदी दिसली. दीदीला दिसे नाही. दीदीला ताकद आहे. म्याव.
हा हा.
मुन्ना.
हम्म. हा, बोल सर.
Hi hello, hi hello.
डोक्यात पडलंय बाबा माझ्या काय. बोल आधी, खाली बसून बोलत असतो तर.
हाय हॅलो, आमच्याकडे फूक फूक आहे का? तुमच्याकडे फूक नाही का? फूक नाही का? नाहीये. बोट नाहीये. एक नाही आलात. मी काय करायलो सांगा.
तू काहीच करीना गेलास.
मी हे करायलो. हे नाही करायला आमच्या बर्थडेला. हा.
हम्म.
आमच्या बर्थडेला करायलो.
हम्म हम्म. Bye bye.
तुमच्या बर्थडे नाही का?
त्यांचा बर्थडे नाही.
कोणते ते?
हम्म.
कोणाचे सांग.
कोणाचाच नाही.
माझा आहे.
बाळाचा हॅपी बर्थडे आहे हा.
तुमचे नाही?
त्यांचा पण आहे. जायचं का त्यांच्या बर्थडेला?
नाही, मीच घेणार बर्थडेच्या.
तूच घेणार आहेस?
हा.
कोणाचा?
काका, काका नाही खात.
काका केक नाही खात?
हा हा.
कोण केक खातंय मग?
मी.
बरं, तू खा केक. हम्म. हम्म. काय माहिती.
हाय हॅलो, एकटा पण नाही आला. यो हॅलो बेटाला.
हा, नाही. तू जा बरं, शांत झोप. मला दीदीने पाणी नाही दिलं.
मी तू.
तू देतो?
हा, ते फेकून दे. ते चांगले नाहीये. नको, मी फेकून दे.
हा, ते दुसरं.
हा, हे काय?
हम्म.
हा? काय देतो? <laughs> आगाऊपणा करतो जास्तीचा. बास बास बास, पाणी सांडतं, बास. Thank you, thank you पाणी दिल्याबद्दल.
दे ना.
काय देऊ?
मी ते दिले ना पाणी, ते पण दे.
हम्म. तू काय करतो? गॅस पेटवतो?
हा.
हम्म?
मी काय करायला सांग.
तू काहीच नको करूस तू.
मी काय करायला सांग.
तू
मम्मा.
हा.
काय सांग?
काय नाही.
आज कर बघ.
हा.
आज कर.
कसं?
शिजत आहे.
नाही शिजायचं. गॅस बंद झाला, आता झोपायचं आपल्याला. चला तिकडं. आपल्याला हे बघ ना, काम किती मोठं आहे.
थांब, मला शिजू दे आधी.
काय?
शिजू दे आधी.
काय नाही शिजवायचं. शिजली सगळी भाजी, संपली. उठा, चला तिकडं.
शिजला, सांग ना. शिजला.
ते कपडे दे, पुसून घेऊ आपण गॅस. सोड.
थांब थांब. काय काढते आधी.
हम्म?
काय काय शिकलाय बघ.
तू काय करतो?
मी काय
बाळ काय करतो?
मी काय काढायचं?
हम्म? तू गॅस काढायलास का?
हा.
गॅस पोळत असतो बरं का.
नाही.
पोळत असतोय.
नाही.
पोळतोय पिलू.
नाही भेटत.
पोळत. अरे, सर सगळं आवाज होतोय.
बघ, बोलत नाही का?
हम्म?
बोलत नाही का?
ते दे इकडे, इथं कपडा पडलाय. तो नको देऊ, राहू दे, राहू दे. तो नको देऊ, तो नको देऊ, राहू दे. दुसरा देते ते, राहू दे.
जेवण झाले आताच आमचे.
आता सोपा.
आता झोपा. खूप वेळ झाला. किती वाजले आता?
मला बघू दे मम्मी, मला फोटो काढायचे दे.
हा हा. कोणाचा फोटो काढायचा आहे?
काय दे ना.
हम्म.
मला दे.
काय?
हा.
तू बोलत आहे.
हॅलो, हे हॅलो, हे बघा आमच्याकडे कसं काय.
तसं नसतंय बाळा, थांब. हा, दिसतंय आता.
हाय हॅलो, हे आमच्याकडे केस, तुमच्याकडे केस आहे?
हा.
नाही आहे.
त्यांच्याकडे गॅस नाही, त्यांच्याकडे चूल आहे.
नाही आहे. हा बघ.
अरे तवा, तवा पडत असतो पायावर, मोबाईल पडत असतो म्हटलं ना तवा.
हे बघ.
सरक एक मिनिट.
हॅलो.
तसं आहे समोर नको.
हे हॅलो नाही आहे.
थांब ना पिलू.
हे हॅलो. हात.
तिकडे तिकडे जाऊ नको, अंधार आहे तिकडे. तुला सांगितलं कळतं का?
हॅलो, हाय हॅलो.
तुला इकडे चल.
हाय हॅलो, दिसते नाही तुम्ही मला.
नाही दिसत तुला ते. दिसले का?
दिसते.
दिसले का? हा.
Hello hello mummy.
बघ खाली कचरा झालाय, झाडून काढायचंय.
Hello, hi hello. Hi hi hello. खाली कसले झालाय?
मग काय करायचंय? हम्म?
एकला खाली बघा, खाली ना बघा.
तू तसं बटन दाबायची म्हटलं ना तुला मी.
हाय हाय हॅलो.
बस झालं, सोड.
मला बोलू दे.
थांब, बोल बोल, थांब एक मिनिट थांब.
तुला हात.